एसटीच्या अध्यक्षपदी राजकीय नेत्यांची वर्णी लावण्याची प्रथा मोडीत काढत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा प्रशासनाच्या ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांकडे सोपवली आहे. या निर्णयानुसार एसटीच्या अध्यक्षपदाची सूत्र परिवहन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांकडे असतील. फडणवीस यांचा हा निर्णय उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी धक्का मानला जात आहे. एसटीच्या ताफ्यात एक हजार तीनशे दहा बसेस भाडे तत्वावर घेण्याच्या निविदा प्रक्रियेत घोटाळा झाल्याचं उघडकीस आलं. एसटीची आर्थिक स्थिती नाजूक असताना महामंडळात सुरू असलेल्या गैरप्रकारांना चाप लावण्यासाठी फडणवीस यांनी एसटीच्या अध्यक्षपदी राजकीय नेत्यांची अथवा आमदारांची वर्णी लावण्याचं टाळल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारमध्ये परिवहन खातं शिंदे यांच्या गटाकडे असून Pratap Sarnaik हे त्या खात्याचे मंत्री आहेत. त्यामुळे शासकीय महामंडळावरच्या नेमणुकीवेळी एसटी महामंडळावर शिंदे गटाचा दावा होता, पण फडणवीस यांच्या निर्णयाने हा दावा आता निकाली निघालाय. या पार्श्वभूमीवर शिंदे गटाकडून परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनीच प्रतिक्रिया दिली आहे.
परिवहन अ, अ, मंत्री म्हणून काम करत असताना एस टी कारभाराचा जो अ, अ, अध्यक्ष जो असतो ह्या एस टी महामंडळाचा, तो अ, राजकीय व्यक्तीच असतो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी अ, भरत गोगावले साहेबांना त्या ठिकाणी बसवलं होतं, परंतु नंतर ते मंत्री झाले आणि त्यामुळे ते पद रिकामं झालं. परंतु परत राजकीय कुठल्या तरी पक्षाच्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे आणि ती संधी तोपर्यंत उपलब्ध होईपर्यंत ती जबाबदारी अ, तात्पुरत्या स्वरूपात, तुम्ही ते वाचलं नाही, तात्पुरत्या स्वरूपात संजय सेठी यांना सचिव प्रधान ख- सचिव म्हणून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्याचं अ, राजकीय दृष्ट्या कोणी काही भांडवल करू नये.
मात्र तुमच्याकडे तुमच्याकडे जर तुमच्याकडे जर जबाबदारी दिली तर मोठ्या कशा प्रकारचे?
सर, काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे.
अहो, ती शेवटी मी परिवहन अ, मंत्री म्हणून प्रमुखच आहे त्या खात्याचा, सगळी जबाबदारी माझीच आहे. ते फक्त एका महामंडळाचं अध्यक्षपद असतं, त्यांनी कुठलेही काही निर्णय घेतले तरी शेवटी अंतिम निर्णय हा मग परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मीच घेत असतो.
अलीकडच्या काळात म्हणजे आघाडी सरकारच्या काळात जीवन गोरे, सुधाकर परिचारक हे एसटी महामंडळाचे अध्यक्ष होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या युती सरकारच्या काळात तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाचे महाडचे आमदार भरत गोगावले यांना एसटी महामंडळाचं अध्यक्षपद देण्यात आलं होतं. आताही शिंदेच्या नेत्याची या पदावर वर्णी लागणार असं म्हटलं जात असतानाच ही माहिती समोर आली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.